मित्रांनो, कोकण प्रांत म्हणजे जणू ईश्वराला पडलेला एक स्वप्नच. अशा ह्या कोकणातील प्राचीन मंदिरं म्हणजे एक संशोधनाचा विषय. ही मंदिरं कधी, कोणी, कशी बांधली याचे लिखित पुरावे कुणाजवळच नाही आहेत. तर असंच एक कोकणातील सावंतवाडी तालुक्यातील मंदिर, ते म्हणजे आकेरीचा रामेश्वर. चला तर मित्रांनो, आपण हे मंदिर आणि ह्या मंदिराचा स्थापत्यकलेचा इतिहास कसा आहे तो आज या व्हिडिओमधून पाहूया. मित्रांनो, आपण आज चाललोय सावंतवाडी तालुक्यातील आकेरी गावचा रामेश्वर बघायला. मंदिर अत्यंत सुंदर असून सुंदर अशा डोंगरदऱ्यांच्या कुशीमध्ये लपलेला आहे आणि आकेरी गावसुद्धा हा डोंगरदऱ्यांच्या कुशीत लपलेला असून या ठिकाणी सुंदर नारळ सुपारी यांच्या बागा आपल्याला पाहायला मिळतात. आकेरीचा रामेश्वर म्हणजे सुंदर असा स्थापत्यकलेचा नमुना आहे. आकेरीचा श्रीदेव रामेश्वर हे या गावचे ग्रामदैवत आहे. हे मंदिर कौलारू असून हेमाडपंथी शैलीमध्ये आपणास पाहावयास मिळतं. दरवर्षी शिवरात्री दिवशी सात माळ्याचा रथोत्सव या आकेरी गावामध्ये साजरा होतो. मंदिर तसं दिसायला साधंसुधंच कौलारू, पण ह्या मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात जेव्हा तुम्ही प्रवेश कराल तेव्हा तुम्ही अगदी थक्क होऊन जाल, कारण स्थापत्यकलेचा नमुना म्हणजे हे मंदिर पूर्णपणे काळ्या दगडामध्ये कोरलेलं आहे. हे मंदिर ह्या काळ्या दगडामध्ये कोणी कसं कोरलं याची माहिती आपणास पाहावयास मिळतच नाही. मंदिराच्या आवारातच काळ्या दगडांमध्ये बांधलेली एक तळी आपणास पाहावयास मिळते आणि ह्या तळीला बाराही महिने पाणी असतं. इथे उतरून जाण्यासाठी पायऱ्या सुद्धा आहेत. हेमाडपंथी शैलीमध्ये मंदिराचा कळस हा मंदिराच्या मधोमध आपणास पाहावयास मिळतो आणि मंदिराच्या मधल्या कळसाच्या खाली चौखांबा आपणास बांधलेला दिसून येतो. या चौखांब्याच्या खाली जुन्या काळी गावचे न्यायनिवाडे होत असत. मित्रांनो, तुम्ही कधी कोकणामध्ये जर आलात तर सावंतवाडी तालुक्यातील आकेरी गावाला नक्कीच भेट द्या, कारण असं सुंदर मंदिर कोकणामध्ये तुम्हाला कुठेही पाहावयास मिळणार पण नाही. आता आपण मंदिराच्या सभागृहामध्ये प्रवेश करतोय. सभागृहाच्या डाव्या बाजूला आपल्याला एक जुन्या काळचा लाकडी बाक दिसून येतो.
सभागृहाचे सगळे जे खांब आहेत ते दगडामध्ये कोरलेले आहेत आणि हा दगड पांढऱ्या रंगाचा दिसून येतो. आणि ह्याच दगडी खांबांवरती या मंदिराचा प्रशस्त सभागृह उभारलेला आहे. सभागृहाच्या वरती असलेलं लाकूड सामान अत्यंत जुनं आणि टिकाऊ आहे आणि कित्येक वर्ष ऊन वारा पाऊस खात या मंदिरावरती टिकून आहे. सभागृहाची बांधणी सुद्धाही अत्यंत जुन्या पद्धतीची आपणास दिसून येते. या मंदिराचा सभागृह हा डबल माळ्याचा असून इथे चढून जाण्यासाठी सुद्धा लाकडी पायऱ्या केलेल्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे हाच तो या मंदिराचा चौखांबा आहे आणि ह्या चौखांब्याच्या वरती हेमाडपंथी शैलीमध्ये कळस उभारला जातो. जय शिवशंभो अशा प्रकारची शब्दरचना या मंदिरावरती आपणास पाहावयास मिळते. या मंदिराचा मुख्य दरवाजा हा सुद्धा अत्यंत सुंदर अशा दगडी बांधकामामध्ये कोरलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे या मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला आपणास एक दगडी बाक दिसून येतो आणि हा बाक अत्यंत जड असून याला कुणीही हलवू शकत नाही. मंदिराच्या मुख्य दरवाजावरती गणेशाची मूर्ती आणि कीर्तिमुख कोरलेलं आपणास दिसून येतं. मित्रांनो, आता आपण प्रवेश करतोय आतील सभागृहामध्ये. आतील सभागृहामध्ये प्रवेश करताच तुम्हाला अत्यंत सुंदर असे कोरीव काम केलेले सहा दगडी खांब दिसून येतात. ह्या मंदिरात प्रवेश करताच थंड असा सुखद गारावा आपणास अनुभवायस मिळतो. ह्या दगडी खांबांवरती विविध सुंदर रंगीबेरंगी फुलांची नक्षी आणि सापांची नक्षी आपणास पाहावयास मिळते.
जुन्या काळी हेमाडपंथी शैलीमध्ये ह्या खांबांवरती अशा प्रकारची लाकडावर जी डिझाईन केलेली आहे अशी डिझाईन आताच्या नवीन मंदिरांमध्ये आपणास पाहावयास मिळत नाही. हीच नक्षी फक्त जुन्या मंदिरांमध्येच आपणास दिसून येते. या मंदिराच्या लाकडी खांबांवरती केलेलं कोरीव काम आणि नक्षीकाम हे कारागिराच्या कौशल्याची आणि कल्पनाशक्तीची ओळख करून देतं. मंदिराच्या आतमधील असलेले सगळे दगडी खांब हे अत्यंत बारीक नक्षीकाम आणि कलाकुसर केलेले आपणास पाहावयास मिळतात. या मंदिराच्या काही खांबांवरती आपणास विष्णूचा मत्स्य अवतार सुद्धा दिसून येतो. पुरातत्व खात्याकडे तुटपुंजा इतिहास असल्याकारणाने ह्या मंदिराचे निर्मितीचे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. अजूनही आकेरीचा रामेश्वर हे इतिहासप्रेमींसाठी संशोधनाचा विषय असलेले मंदिर आहे. अजूनही या मंदिराच्या निर्मितीचा इतिहास आणि स्थापनेचा इतिहास अप्राप्तच आहे. जुन्या जाणत्या लोकांकडून ऐकिवात असं आहे की हे मंदिर जवळजवळ बाराव्या ते तेराव्या शतकामधील असावं. काळ्या पाषाणातील शंकराची पिंडी आणि समोरील नंदी ह्या अत्यंत विलोभनीय आहे. गर्भगृहाबाहेरील मूर्त्या आणि खांबावरील नक्षीकाम अत्यंत काळ्या दगडापासून नक्षीकाम आणि कलाकुसर केलेलं आपणास दिसून येतं. आकेरीचा रामेश्वर हे मंदिर स्थापत्यकलेचा आणि वास्तुशास्त्राचा नमुना सुद्धा मानलं जातं. मंदिरातील सभामंडप, आतील चौक तसेच काळ्या अखंड दगडात कोरलेले मंदिराचे खांब आणि त्यावरील नक्षीकाम त्या काळातील कल्पकता, बांधकाम, तंत्रज्ञान आणि संस्कृती यांचं दर्शन घडवतं. रामेश्वराचं हे प्राचीन मंदिर म्हणजे अभिजात कला, शास्त्र आणि नियम, विज्ञान, रूढी आणि अव्यक्त विचारप्रणाली या सगळ्यांचा सुरेख असा संगम मानलं जातं. मित्रांनो, कोकणातील पर्यटनाला चालना देण्यासाठी ह्या पुरातन वास्तूचा ज्या अवस्थेमध्ये आहे त्याच अवस्थेमध्ये त्याची जपणूक होणं महत्त्वाचं आहे.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याबाहेरील कमानीखाली श्री गणपती तसेच श्री हरिविष्णू, दोन साईडला दोन द्वारपाल तसेच अष्टदिक्पाल आणि विविध मूर्त्या अत्यंत सुंदर अशा नक्षीकाम करून ह्या काळ्या दगडामध्ये कोरीव केलेल्या आहेत. कोकणातील वैभवात भर घालणाऱ्या या सुंदर वास्तूचं जतन करणं फारच महत्त्वाचं आहे. कारण कित्येक वर्ष ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांशी झुंज देत ही पुरातन वास्तू अजूनही चांगल्या स्थितीमध्ये उभी आहे. आणि काळाच्या ओघामध्ये या सुंदर मंदिराचे स्थापत्यकलेचे महत्त्व वाढतच जाणार आहे. आणि आपल्यासारख्या सर्व माणसांनी या मंदिराला कोणत्याही प्रकारचा तोडफाड किंवा दगाफटका न करता ह्या वास्तूची जपणूक करणं महत्त्वाचं आहे. तुमच्याही गावामध्ये अशी काही मंदिरे असतील तर आम्हाला नमूद करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुमच्या लाईक आणि कमेंट्समधून नक्की कळवा. पुन्हा आपण एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वर्णिम कोकणची ही सफर अशीच निरंतर चालत राहो.